manoj jarange सध्या पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. कोल्हापूरनंतर साताऱ्यात मनोज जरांगेंचा दौरा होता. साताऱ्यात जरांगेंची शांतता रॅली झाल्यानंतर सभेठिकाणी ते भाषण करण्यासाठी पोहोचले. त्यावेळी मनोज जरांगेंना अशक्तपणा आला. अशक्तपणामुळे मनोज जरांगेंचे हात थरथर कापत होते. अखेर सभा रद्द करून त्यांना उपचारासाठी नेण्यात आलं. उपोषण आणि सलग दौऱ्यांमुळे मनोज जरांगेंना अशक्तपणा आल्याचं बोललं जात आहे. पहा साताऱ्यात जरांगेंसोबत नेमकं स्टेजवरच काय घडलं.
समाज बांधवांचं मनपूर्वक हार्दिक धन्यवाद. या सभेचं वार्तांकन करण्यासाठी आलेल्या मीडियामधील उदय ठसे यांचा एक माईक या ठिकाणी पडलेला आहे. कृपया कृपया स्टेज समोरच्या जिन्यासमोरील गर्दी करण्यासाठी.
डॉक्टर साहेब, रिपोर्ट कसा येतो जरा दोन मिनटं सांगा की.
नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे ना?
आहे. हृदयाचे ठोके शहात्तर साधारण पडत आहेत. नॉर्मल सायनस रिदम आहे. इंटरवल चांगला आहे. त्यांचा रक्तदाब थोडासा ल- कमी बाजूला राहतो. डिहायड्रेशनचे भरपूर हे साईन्स आहेत त्यांच्यामध्ये आणि कदाचित साखर पण कमी असलेली शक्यता आहे.
बरं.
आपण इथेच त्यांना सलाईन लावून ट्रीट करणार आहोत.
नाही, महाराष्ट्र अख्खा बघतोय त्यांना, म्हणून प्रश्न हा आहे की फार काही सिरियस नाही आहे ना?
नाही, सिरियस निश्चितच नाही आहे, पण डिहायड्रेशन मात्र आहे. ई सी जी चांगला आहे सुदैवानं. त्यांना जे मसल क्रॅम्प्स येतात ते मात्र सिव्हिअर डिहायड्रेशनमुळे आहे.
तर मनोज जरांगेंची तब्येत बिघडल्यामुळे पुढे दौऱ्याचं काय होणार त्याकडे सर्वांचं लक्ष असेल. डॉक्टरांनी त्यांना आराम करण्याचा सल्ला दिल्यामुळे दौरा स्थगित होण्याची देखील शक्यता आहे. आता मनोज जरांगे हे उपचार घेतील की दौरा चालूच ठेवतील ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच मनोज जरांगेंची प्रकृती याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.